मित्रांनो बघा माझा चेहरा किती ब्लर झालाय यार. सगळ्या बायांनी संक्रांतीला फेशियल वगैरे केलं, मी काहीच केलं नाही. एवढं घेतलंय तीच मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तरी बी मी उद्या आता म्हणते, मला कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या मैत्रिणींनो, फेशियल केल्यावर चेहरा खराब होतोय का नाही ती, कारण मला भीती वाटायली. मला जायचंय, आपले सहकारी मित्र किशोर गायकवाड यांनी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक म्हणजे त्यांचे मित्र बाळासाहेब वंजारी सर यांनी एक लघुचित्रपट तयार केलेला आहे. त्याच्या गीत निर्मितीसाठी मला बोलवलेलं आहे. त्यासाठी मी थोडं चांगलं होऊन जावं म्हणते. आणि असं आम्ही शेतात राहतो, त्यामुळे माझी स्किन खूप खराब झाली. तर मला नक्की सांगा, तर तुम्ही जर म्हणला नाही होत किंवा तुम्हाला काही त्याचा अनुभव आहे तर तुम्ही मला कळवा. तर असं म्हणजे मी कार्यक्रमाला जाणार आहे. साडी सध्या मी त्यासाठीच आणलेली, कॅन्सल झालं होतं माझं, पण आता मला बरं वाटतंय तर मी परत जाणार आहे. परत उठले म्हणायचं तर जाणार आहे मी. कसं असतंय, कुणीतरी आपल्याला मानसन्मान देऊन कार्यक्रमाला बोलवतंय तर आपण जायला पाहिजे, ना की आपण कोणाचा अपमान केला पाहिजे असं मला वाटतंय. तर असो, आता ह्याच्यात माझे जळणारे पण लोक आहेत, कारण मी एक रील्स टाकली होती. आता इथले पण लोक फॉलो करणारे बरेच आहेत.
मेहंदी काली का?
तर हे थांबा की ग बोलायले. आई राग राग कशी बघायली. आई दाखवते आधी तुम्हाला. आईनं कशा चमचमीत पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, एकदम रबरबीत. कुणा कुणाला पुरणपोळ्या आवडत्यात कमेंट करून नक्की सांगा. बघून तोंडाला पाणी सुटलंय बघा. हे बघा, एक नंबरच पुरणपोळी बघा. आईनं जास्त पुरण घातले, भाजली बी, कुठंच कच्ची पोळी दिसणार नाही तुम्हाला. आईच्या हातचा स्वयंपाक म्हणजे नाद खोळा. आईच्या म्हणजे दोघीनं बनवल्या, हे दो श्रेय दोघीला बी जाते. बघू शकताय, मस्त अशा पुरणपोळीचा बेत आहे आज. तसं तर सगळ्यांच्याच घरी आज मकर संक्रांतीच्या पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. सांगायचा उद्देश म्हणजे भजे कुरवडी सगळं सगळं करून ओके झालंय. आता वाजले दुपारचे एक, मुहूर्त आहे तीनच्या नंतर, त्यामुळं निवांत स्वयंपाक चाललाय. काय विषय नाही. काय झालं बघाय, तुला माहिती का मुहूर्त कधी आहे ते? तीनच्या नंतर आहे. काल बाया म्हणत होत्या गावात.
ए, ग बाई.
आंटीच्या इथं बाया होत्या, ते सोने ती. हम्म
गेल्यात म्हणून की मग.
कोण गेले व्यवसायात?
बाया होता माणूस.
ज्याला माहित नाही गेला काय किंवा म्हणत होते, आपल्याला तर काय माहिती एवढं.
हॅलो पेंग.
तो का चुड्याचा तर कालच तुम्ही व्हिडिओ बघितलाय. चुडे बिडे बसून झालेत हाताने बघा. तसल्या बांगड्या मी घातल्या नाही, मी असल्या हिरव्या बांगड्या घातल्या. जस्ट आता इडीवाकडी मेहंदी काढली. मला काही विशेष मेहंदी काढता येत नाही, पण काढली. पण हात तरी पण किती सुंदर दिसायला बघा. तुमचं झालंय का नाही, आवरलंय का नाही, कमेंट करून नक्की कळवा.
इकडं पीठ मळले मस्त असं मऊ मऊ. हो का इकडं ही भज्या कोणी केल्यात बघा. आज आमच्या सुगरण भाऊजाईनं स्वयंपाक केलाय. <laughs> किती छान भजे केलेत बघा. हो का तिकडं आमटी करायली, इकडं तू एकटीनं करायला लागलीस आज. बघा कशी छान दिसायली. ए ही घाल गळ्यातलं. हो ती मेहंदी काढायची होती मला दे की. हो काही पेशंट इकडं बसलंय आणि ही पोरगी फोनवर बोलायली. हो काही भाची कसं बोलते. ए काय झालं तुला? आई हिनं स्वयंपाकाला बसविलं का आज तू? हाव तिला येतंय स्वयंपाक कराय सगळा? माणूस आहे की. मित्रांनो आम्ही रेडी झालेलो आहे असा नट्टापट्टा करून व्यवसायाला जाण्यासाठी. तर आता हे का जे आहे ते माझ्याकडे अवेलेबल घातले. आणि ही ज्वेलरी माझी नाही खरं तर अनुष्काला घेतली मी. सतरा जानेवारीला तिची तिच्या शाळेवर स्नेहसंमेलनाचा सॉरी काय म्हणते ती स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे. तर त्या कार्यक्रमासाठी मी अशी ज्वेलरी तिला घेतली आहे. आणि तो असा मोठासा चॉकर हार पण घेतला आहे. हे कानातले वगैरे त्याच्यावरच आलेत. आणि काय जे मी हे गजरे वगैरे काय जेवढा मेकअप आहे तेवढा तिचा आहे. तर म्हणतान की ही तू मणी मंगळसूत्र घ्यायचं सोडून हे कसं घेत, तर माझ्याकडं काही अवेलेबल नसल्यामुळं मी तिची ज्वेलरी आणली होती आणि मला परत पण करायची उद्या परवाच, कारण तिचा कार्यक्रम आहे. तर कसं वाटत आहे लुक कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा आता आंबाडा वगैरे केलाय, अशी हेअरस्टाईल बनवली. आता सगळं वाण खिन भरायला लागली मस्त. हे माझा खण इकडे मी खण पुंजून घेते. खण पुंजून घेत खण पुंजून घेते आता मी. सकाळपासून खणाला हळद कुंकू लावला नाही काय नाही.
पप्पा.
माझंच आहे ना ही, माझ माझा खण
तांदूळ हं? तुझाच आहे ती, पलीकडला तिचा आहे.
किती छान आणलाय ग खण आहे मस्त पैकी.
पुंजलाच का? आम्हीच पुंजलाय तुझा तर मगाच.
मी पुंजायले म्हणूनच पुंजायले ना. आता टाकायचं गाणं
इथं इथे नाही, इथं सूर्यनारायण काढलाय, तिथं टाक वाण तिळगुळ.
पकड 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 पकड.
याच्यात तिळगुळ टाक ना, ते गोड नुसतं तीळ टाकले.
ती घे आणि तांदूळ एक आणि थोडेसे मिक्स करावं लागते.
धर आहे तुला ओशी ते असं असं तोंड कर माझ्याकडे ते राखी सकाळ
तिला येऊ दे की पाजायली लेकराला.
येऊ येईन की तवर धर की तुला सकाळपासून हळद इकडे तोंड कर असं खालचं वरच.
ह्याच्यात खान घ्यावं लागते की बाई होतंय, किती वेळ लागणार आहे. घेते तुझा खण घे त्याच्यात झाकणी ती. मला तर काहीच दिसा नाही.
हम्म, झालं.
आता कुंकूच लावायली भांगात एवढं मोठं.
कसं कट लावायचं?
टिकलीच्या खाली लाव आई कुंकू एवढं लावलं का वरी?
टिकली बिकली गेली बुजून, आता जात असती आज.
तांदूळ नाही का आणले?
मला बी मला बी मला बी.
थोडा मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. हा ए बस की, ये इकडं, इथं बस. तुझ ताट पडलं तिथं असं ठेव.
काय पडलं?
काय नाही होत त्याला, जाऊ दे.
आया.
आता तू हिच झालं राखी साखर, तुमचं तोंड वहिले. थांब मला उठू दे.
अष्टपुत्र सौभाग्यवती काहीतरी असं. जेवायला बसा. तर मित्रांनो, अशी आमची सक्रात झालेली आहे.
कोणा देवाला कोणा देवाला या
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि पाठीमागे गोड बोला, तोंडावर तर कोणी गोड बोलतंय.
हम्म हळद कुंकू व्हायचं ते वाढ
झाली सक्रात एकदा ओशिलं म्हणजे सक्रात झाली.
चला तिकडं आसराला तिळगुळ टाक हे कर तुळशीला. उठ उठून.
राहू दे, लावते इथं. कुठं जायचंय आता?
आसराला.
मित्रांनो, आमची सक्रात ओके झालेली आहे. माझी पण तब्येत खराब आहे, तिचं बाळ लहान आहे. एका इकडं फोटो वगैरे काढायला चालू आहेत आणि ही पिऊ तर तुम्हाला माहिती लहानच आहे, तर त्याच्यामुळं आम्ही गेलो नाही गावामध्ये. इथंच वौशिलंय देवाला आणि आमचं आम्ही घरच्या घरी वौशिलं देवाला एक झालं, गावात गेलो नाही. कारण बघा इथं तोंडाला जर आलाय माझ्या, मला कुठं जाऊ पण वाटत नाही. तिची तब्येत, आईची पण तब्येत खराब आहे, त्यामुळं गेलो नाही. तर आमचा हा सक्रातीचा लुक काय एवढा भारी नाही, पण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
जरा हे करा ना असं.
धन्यवाद.
झूम होईना का? बघायचं तुला झूम.
बरं समोरच्या.